आहे. सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा SBI फटकारलेलं आहे. SBIनं पूर्ण माहिती का दिली नाही असा सवाल सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी SBI विचारलाय. तुम्हाला पूर्ण माहितीचा खुलासा करायला सांगितला होता, मात्र आम्हाला हवी तेवढीच माहिती ओपन करू अशी SBIची वृत्ती दिसते असं चंद्रचूड यांनी SBI फटकारलेलं आहे. तर आताची महत्त्वाची बातमी, सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा SBI फटकारलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा SBI खडे बोल सुनावलेले आहेत. SBIनं पूर्ण माहिती का दिली नाही असा सवाल सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, का अधिकचे अपडेट्स आहेत? SBI धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश यांनी फटकारलेलं आहे.
श्वेता, अगदी बरोबर आहे. या प्रकरणी खरं तर आज सुनावणी होणार होती आणि कोर्टानं तशा पद्धतीची नोटीस जी आहे ती दोन दिवसापूर्वी SBI दिलेली होती. सुनावणी जी आहे ती सुरू झालेली आहे. आज देखील सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड जे आहेत त्यांच्याकडनं SBI वरती आरोपांच्या फैरी जे आहेत ते झाडल्या जात असल्याचं आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला आम्ही पूर्ण माहितीचा खुलासा करायला सांगितला होता, ती माहिती तुम्ही का दिलेली नाहीये? तुम्ही फक्त आम्ही जेवढ्या गोष्टी सांगितल्या तेवढ्या पूर्ण करा. तुम्हाला आम्ही इलेक्ट्रॉल बॉन्डचे नंबर जे आहेत ते निवडणूक आयोगाला देण्यासाठी सांगितले, पण तुम्ही ती दिलेली नाही, तुमची वृत्ती चांगली नाही, अशा पद्धतीची कडक टिप्पणी जी आहे ती धनंजय चंद्रचूड यांनी SBI वरती केल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणि तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे ती लवकरात लवकर दिली पाहिजे अशा पद्धतीचे आदेश देखील एक प्रकारे दिलेले आहेत. आम्ही तुम्हाला आदेश देतो, तुम्ही त्या आदेशाचं पालन करा, अशा पद्धतीची देखील टिप्पणी जी आहे ती एसबीआय SBI वरती सीजेआय जे धनंजय चंद्रचूड जे आहेत त्यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे आज देखील एक प्रकारे निवडणूक रोख्या प्रकरणी सुप्रीम कोर्ट नाराज असल्याचा आणि आग्रही असल्याचा सोबतच एक प्रकारे कडक टिप्पण्या करता करतानाच आपल्याला बघायला मिळते SBI वरती. श्वेता,
अगदी धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.